आज आपण जाणून घेणार आहोत की सर्किट बेंच आणि खंडपीठ यामधील फरक काय आहे, त्यांची स्थापना आणि प्रक्रिया यामध्ये काय फरक आहे. सगळ्यात आधी आपण बघूया खंडपीठ म्हणजे काय. खंडपीठला परमनंट बेंच असं म्हटलं जातं. त्याची वैशिष्ट्ये म्हणजे हे एक कायमस्वरूपी न्यायालयीन केंद्र म्हणून ओळखलं जातं, जेथे कायमस्वरूपी न्यायमूर्ती, कर्मचारी, रजिस्ट्री अर्थात नोंदी आणि सर्व सुविधा उपलब्ध असतात. याची स्थापनेची प्रक्रिया काय आहे तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती प्रस्ताव पाठवतात, सर्वोच्च न्यायालय त्यावर सल्ला देते आणि शेवटी भारताचे राष्ट्रपती अधिसूचना जारी करतात. महाराष्ट्रामध्ये मुंबई उच्च न्यायालयाखाली दोन कायमस्वरूपी खंडपीठे आहेत. त्यातलं पहिलं खंडपीठ म्हणजे नागपूर खंडपीठ आणि दुसरं खंडपीठ म्हणजे औरंगाबाद खंडपीठ. आता थोडंसं आपण सर्किट बेंच म्हणजे काय याविषयी जाणून घेऊया. त्याची वैशिष्ट्ये म्हणजे हे एक तात्पुरते न्यायालयीन केंद्र म्हणून ओळखलं जातं. न्यायमूर्ती मुख्यालयातून येऊन येथे ठराविक कालावधीसाठी खटले चालवतात. येथे सुविधा मर्यादित असतात, काही कर्मचारी असतात आणि तात्पुरत्या सोयी असतात, पण प्रशासकीय कामकाज हे मुख्यालयाकडेच चालतं. आता ही सर्किट बेंच स्थापन करायची प्रक्रिया काय आहे तर याची स्थापना उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती करतात. राज्य सरकारच्या शिफारसीवरून राज्यपाल ही अधिसूचना जारी करतात. यात राष्ट्रपतींची अधिसूचना लागत नाही. थोडक्यात जर समराईज करायचं झालं तर सर्किट बेंच हे काय आहे तर हे तात्पुरतं केंद्र मानलं जातं. भविष्यात मागणी झाली तर कामाच्या प्रमाणावरून ते कायमस्वरूपी खंडपीठामध्ये रूपांतरित केलं जाऊ शकतं. सामान्य लोक याला तात्पुरतं खंडपीठ असा शब्द वापरतात, पण कायदेशीर दृष्ट्या हे सर्किट बेंच जे आहे ते खंडपीठ नसतं, मात्र ते भविष्यात खंडपीठामध्ये रूपांतरित होऊ शकतं. आता थोडंसं आपण कोल्हापूर सर्किट बेंच विषयी बघूया. सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच सुरू झाले आहे. या सर्किट बेंचमध्ये सहा जिल्ह्यांची प्रकरणे हाताळली जाणार आहेत. यामध्ये कोणते जिल्हे आहेत तर पहिला म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या प्रदेशातील खटले या सर्किट बेंचमध्ये हाताळले जाणार आहेत. पूर्वी या भागातील नागरिकांना न्यायासाठी MUMBAI किंवा औरंगाबादला जावं लागत असे, यामुळे खर्च, वेळ आणि श्रम जास्त लागायचे. मात्र आता आपण असं म्हणू शकतो की न्याय हा गावाजवळ मिळणार आहे. पहिल्याच दिवशी एकशे वीसहून अधिक प्रकरणे या सर्किट बेंचमध्ये दाखल झालेली दिसली. यावरून या सर्किट बेंचचे महत्त्व लक्षात येते. भविष्यात येथे कायमस्वरूपी खंडपीठ स्थापन व्हावे अशी सर्वांची अपेक्षा आहे. बघा, हा विषय तुम्हाला समजतोय का? अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. धन्यवाद.